नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार. थकबाकी फरकासह मिळणार आर्थिक लाभ. राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामध्ये सदर लाभ हे थकबाकीसह फरकासह कर्मचाऱ्यांना अदा केले जाणार आहेत. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपणास सर्व माहिती मिळेल. आणि चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल तर आणि अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे वाढीव तीन टक्के महागाई भत्ता माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून थकबाकीसह अदा केला जाणार आहे. यामुळे एकूण डी ए दर हे अठ्ठावन्न टक्केपर्यंत पोहोचणार आहे. याबाबतचा अधिकृत निर्णय लवकरच निर्गमित करण्यात येणार आहे. आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगापासून प्रोत्साहन भत्ता हा मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे रुपये तर कमाल पंधराशे रुपये या मर्यादेत अदा करण्याबाबत वित्त विभागामार्फत एक महत्त्वाचे निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर कर्मचाऱ्यांना दोन हजार सहापासून प्रोत्साहन भत्ता थकबाकी फरकासह अदा करण्यात येणार असून चालू वेतनापासूनच कमाल पंधराशे रुपये या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता वाढ करण्याचे निर्देश शासनाने दिलेले आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून केंद्र सरकारप्रमाणे आठवा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ लागू केला जाणार आहे. सदर आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात लागू होण्यास माहे सप्टेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. मात्र प्रत्यक्ष लाभ कर्मचाऱ्यांना दोन हजार सव्वीसपासून मिळणार आहे.